वाळूज MIDC प्रशासन 2 कोटी रुपये खर्च करून स्ट्रीट लाईट पोलचं काम करत आहेत. हे काम अंतिम टप्प्यात आलं असून लवकरच वाळूज परिसर उजाळून निघणार आहे.
वाळूज औद्योगिक क्षेत्रात उच्च दर्जाचे स्ट्रीट लाईटच्या पोलचं काम अंतिम टप्प्यात आलं असून क्रेनच्या मदतीनं मुख्य रस्त्यावरील दुभाजकावर पोल बसवण्यात येत आहे. MIDC प्रशासनाने अंदाजे 2 कोटी रुपये खर्च करून हे काम बीडच्या साधना पॉवर सर्व्हिसेस या खाजगी ठेकेदार कंपनीच्या मदतीने हाती घेतलं आहे. लवकरच या पोलवर पथदिवे बसवण्यात येणार असून यामुळे सर्वत्र विजेचा लखलखाट दिसणार आहे. औद्योगिक वसाहतीतील A, B, C आणि D विभाग तसेच पंढरपुरातील तिरंगा चौक ते सिमेंट चौकापर्यंतच्या मुख्य रस्त्यावर विजेचा लख्ख प्रकाश दिसणार आहे. या उच्च दर्जाच्या लाईटसाठी 6 फूट उंच खड्डा ACC कॉन्ट्रॅक्टचे 2x2चे फाउंडेशन करण्यात आले आहे. यामुळे कामगारांसोबत होणाऱ्या चोऱ्या आणि लूटमारीचं प्रमाण कमी होणार असून नव्याने उच्च दर्जाचं पोल उभारून स्ट्रीट लाईट बसवण्याचं काम हाती घेतल्याने कामगार आणि नागरिक आनंद व्यक्त करत आहे.
29 seconds.